आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik जिल्ह्यातील देवळाली कॅम्प नजीक शिंगवे बहुला गावात गुरुवार तारीख अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी प्रशिक्षणादरम्यान लष्कराचे हँग ग्लायडर कोसळून अपघात झाला. या घटनेत जवान जखमी झाला असून त्याला तात्काळ उपचारासाठी मिलिटरी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र गावातील भाऊसाहेब चव्हाण यांच्या घराचे नुकसान झाले आहे. लष्कराच्या स्कूल ऑफ आर्टिलरीतील टी एस आर युनिटतर्फे जवानांना नियमितपणे हँग ग्लायडरचे प्रशिक्षण दिले जाते. गुरुवारी सकाळी दहाच्या सुमारास या प्रशिक्षणादरम्यान हँग ग्लायडरमध्ये तांत्रिक अडचणी निर्माण झाल्याने तो नियंत्रणाबाहेर गेला. त्यामुळे तो थेट शिंगवे बहुला बहुला गावातील चव्हाण यांच्या घरावर कोसळला. अपघातानंतर लष्करी अधिकारी व जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जखमी जवानाला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये हलविले आहे. दरम्यान देवळाली कॅम्प पोलिसांनीही घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला.
रेखा संजय निसा, राहणार शिंगवे बहुला. आज आमच्या इथे सकाळीच पॅराशूटचं ट्रेनिंगचं हे होतं, तर ते सकाळीच्या दरम्यान कौसबाई चव्हाण यांच्या घरावर असं अ, वरती पत्र्यावर ते लॅ लँड झालं, तिथे पडलं ते.
काय काय आवाज वगैरे काय आला होता?
आवाज बिवाज नाही झाला त्या त्यांचा.
लाईट बंद झाली होती.
लाईट हां लाईट बंद झाल्या आमच्या.
लाईट बंद झाली होती.
आणि अ, सकाळीच मी माझ्या मुलाला बाहेर गेट बंद करायला आले ना, त्यावेळेस बघितलं तर ते असं खाली खालीच हे होत होतं. तर मी त्याला म्हटले पण ते बघ ते पडू राहिलं खाली, तू बाजूला होय म्हणून. मग त्याला गाडी लावोच तर आहे ना ते तिथं ते घरावर पडलं पण होतं आणि आम्हाला जावंच तर आहे ना तिथले ते साडवे भाऊ ना ते वर चढेल पण होते पत्र्यावर.
कोणाला काही जीवितहानी?
नाही, काही नाही.
बरं.
त्यांना स्वतःला लागेल लागेल
त्यांना स्वतःला लागलं गेलं.
कुठे नेण्यात आलं त्यांना?
त्यांना आर्मी हॉस्पिटलच नेलं असेल.
बरं, धन्यवाद.
त्यांचेच लोक म्हणजे आलेले होते, पण ते येईपर्यंत आपले बस लोक वरती मुलं चढेल पण चढेल होते वरती.
भरपूर चढेल होते आपले.
बरं, धन्यवाद.
akp न्यूजसाठी शौकत अली काझी, देवळाली कॅम्प, नाशिक.